परभणी सेलू शहरात दिवाळीसाठी फटाक्यांची भव्य बाजारपेठ सज्जा. दिवाळी सणाची रेलचेल सुरू होताच सेलू शहरात फटाक्यांच्या विक्रीला उत्साहवर्धक सुरुवात झाली आहे. नूतन महाविद्यालयाच्या भव्य क्रीडांगणावर तब्बल 50 भव्य, आकर्षक आणि सुटसुटीत अशा फटाक्यांची दुकाने उभारण्यात आली असून नागरिकासाठी ही सुरक्षित आणि नियोजनबद्ध सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. क्रीडांगणाच्या विस्तीर्ण जागेत व्यापाऱ्याने दक्षता व नियोजनपूर्व दुकाने उभारली आहेत. प्रत्येक दुकानासाठी स्वतंत्र जागा, सुलभ प्रवेश व्यवस्था, सुरक्षित अंतर आणि अग्निसुरक्षा नियमाचे पालन याची काळजी घेण्यात आली आहे. त्यामुळे खरेदीदारांना सोबतच निर्भय आणि सोयीस्कर असा अनुभव मिळणार आहे. फटाक्यांच्या व्यापाऱ्यांनी ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी विविध प्रकारच्या ऑफर्स आणि सवलती जाहीर केल्या आहेत. लहान मुलांसाठी सुतळी बॉम्ब, फुलबाजे, अनार, मराठी आकाश कंदील, तर युवकासाठी रॉकेट आणि रंगीबेरंगी फटाक्याचे विशेष कलेक्शन उपलब्ध करून दिले आहे. तसेच कुटुंबासाठी कॉम्बो बॅग की पायालशील बंडल खरेदी करा, बक्षीस मिळवा अशी योजना सुद्धा राबवण्यात आलेली आहे. दिवाळीनिमित्त फटाकांचा उत्साह वाढत असताना प्रशासन आणि आयोजकांनी अग्निशमन यंत्रणा, आपत्कालीन संपर्क व्यवस्था आणि नियंत्रण पथकाची देखील नेमणूक केलेली आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी दक्षता, सूचना आणि नियमावली दुकानदारासाठी देण्यात आली आहे. शहरातील नागरिकांना एकाच ठिकाणी विविध प्रकारचे फटाके वाजवी दरात उपलब्ध होत असल्याने या फटाका बाजाराला मोठ्या प्रतिसाद मिळण्याची चिन्हे दिसून येत आहे. दिवाळीजवळ येताच खरेदीदाराची गर्दी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चीफ रिपोर्टर परभणी उत्तम लोखंडेची रिपोर्ट.